हे आहे भाऊ याचं तिकीट घर, तिकीट्स असं लिहिलेलं आहे. मी ना पार्किंगमध्येच ते पार्किंगचं तिकीट काढताना गेटवरच विचारलं ते व्हिडिओ शूटिंग चालेल की नाही, तरच आलो. सफारीकरिता कमीत कमी वीस लोक असणे आवश्यक आहे, तेव्हाच बस जाईल. सफारी बस के लिए. बरं सर, कितना तिकीट है?
एसी बस का तीन सौ रुपये sir, three hundred.
Three hundred A C bus का. चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास, नेहमीप्रमाणे एक नवीन ठिकाण. आज आहे चोवीस मे, म्हणजे चोवीस पाच दोन हजार चोवीस आणि आपण आलो नागपूरपासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा इंटरनॅशनल झूलॉजिकल पार्क आहे. तिकीट तर तुम्ही ना पाहिलंच, तीनशेच रुपये आहे. पहिले ते पाहून घेऊ. अपेक्षा करतो की तुम्हाला आवडेल. चला, टायगरीच देखता आज मैं. ज्याले तुम्ही म्हणू शकता बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान नागपुर. तर भाऊ याने दिले तिकीट, तीनशे रुपये तिकीट आहे ए सी बसचं आणि यानं ए सी बसनं हिंडा लागते. हे इकडे असं आहे. हो, लिहिलेलं बस नंबर सत्तावीस, प्रतिबंधित क्षेत्र आहे ते. बेबी फिटिंग रूम आहे इकडे. तर बारा वाजताची बस आहे या तिकिटानुसार. मला वाटते ए सी बस आहे, तर ते हे हे बस असेल ते त्यासाठी उभी आहे. जम्बूज जॉईंट सोवेनियर शॉप आहे बा. हा, हे इकडे आहे. त्या बंबूच्या याच्यापासून ज्वेलरी बनवली आहे, वन सेवन्टी रुपीज. हे कानातले आहेत पंच्याऐंशी रुपये. इकडे इकडे बाराशे पन्नास रुपये. मस्त करेल, लाकडापासून बनवला आहे. तीन हजार रुपये काय आहे. हे आली रे बाबा सडी. चला ओ काका, येऊ द्या येऊ द्या.
Gorewada international zoological park Nagpur. बस आहे maharashtra शासन. अच्छा,
बघ ना, मैं चश्मा नहीं लगाया ना वो वाला.
म्हणजे इथं प्राणी सापडतील की नाही सापडतील हे आपल्या लकवर आहे भाऊ. हा, असं आहे ते. उघडलं गेट, गेट मोठं, असे दोन गेट आहेत. पोट्टे काय भल्ले चिवचिव करतात लहान लेकर.
टनल के अंदर में होता है. हमारे लेफ्ट हैंड साइड पे तीन में चलो, आवाज मत करो,
दिसला रे भाऊ,
आवाज मत करो.
आवाज नहीं, आवाज नहीं.
आवाज करू नका. बघा तो पहिला, तो एक तरी झोपेला आहे बेटा, तो जर आला तर काही खरं नाही. बघा हे दोन आणि तटी एक तीन आहे.
आप लोग तो बढ़िया
झूम होता क्या उसमें? हे पहा झूम. हा गडी येते मस्त रे. आपल्याकडेच पाहू राहिला तो. त्याच्या ऍड आयपॅड वर होत ते. मस्त सावलीत बसेल ते. तो गडी तिकडे मागे असा आराम करू राहिला, पण त्याचं असं पोट धक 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 हे करू राहिला. चित्ते बेकार राहतात, खूप स्पीड न पळतात ते. चालली बस पुढे. हो, पाहू राहिला रे बा, आपल्याकडेच पाहू राहिला. हा दुसरा, हा थर्ड आहे, हा उठला, हा दिसला, पुन्हा चालला बिचारा आपल्या.
आपण गाडी आहे ना, तो पुन्हा वापस येणार.
हो.
त्रास होते त्याला.
और भालू जागृत होतात.
आता ते लेपर्डचं झालं. आता आता साऊथ बिअर म्हणजे भालूची सफारी आहे. या दादाचं म्हणणं आहे की पंचवीस हेक्टर मध्ये आहे ते. हे बघा, हे गेट खुल गया. हे इकडे पानवठे वगैरे केलेले आहेत, उन्हाचं पाणी गिनी प्यायले ते. दुसरं तशी गिनी काय माहित आहे, झाडाखाली बसल्या भालू. काळी काही आहे, रानडुक्कर आहे. वा वा, हरणं बी आहे याच्यात काही. हे चारा खाऊ राहिले. हे बघ, हे. असे ते चरून राहिलेले का ते. हा भाऊ सलमान खान वाला ब्लॅक बक.
लेफ्ट साइड पे ब्लैक बक है, फीमेल ब्लैक बक है.
<laughs> आणि हे इकडे आहे म्हणतात
अल्बिनो ब्लैक बक बैठा हुआ है, व्हाइट
फिमेल ब्लॅक बक. वा, या गाईडनी सलमान खानचं नाव घेतले, सगळे हसायला लागले. अशी बी आहे. हा इकडे बसेल आहे झाडाखाली सावली वाट पाहू राहिला. बरेच माझे मित्र आहे की नाही जंगल सफारीला जातात, हा, पण मग त्याले सायटिंगच होत नाही त्याची. तो एक त्याचं हे असते, फ्रस्ट्रेशन असते, बा फिरलो रातभर जागलो पण काही सायटिंग झाली नाही. आणि अटी मस्त मजा आली आहे की नाही. ऊन बी नाही लागत, एसी बस मस्त जाय रे बाबा. हा जवळजवळ मला वाटते एका घंट्याचा टूर देतात हे आम्हाला. आता अर्धा पाऊण घंटा झाला, तीन सेक्शन झाले. आता पुढचं पाहू. शंगाई हरिण मणिपूरचे स्टेट ॲनिमल म्हणून घोषित करेल आहे. ते आता तुम्हाला दिसते की काय माहित, झाडाखाली तिकडून बसेल आहे. याले म्हणतात चित्तर. हे दिसतं तुम्हाला, चित्तर आहे, चित्तर. या लेकराईनं गाडी मागे घ्यायला लावली या काकाले की काका पिछे लो पिछे लो, मोर है मोर. पाहू आपण मोर. हा, हा झाडाखाली बसेल आहे. आणि हे उघडलं भाऊ आता पुढचं गेट, पुढचं सेक्शन आहे ते टायगर.
टायगर जंगल का राजा. अं, दोन अं, टायगर आहेत असं या गाईड दादाचं म्हणणं आहे. इथं एक मेल आहे, एक फिमेल आहे. त्याचं नाव राजकुमार आहे त्या मेल टायगरचं. बेंगॉली टायगर आहे तो, जंगल का राजा टायगर. पण आपल्या maharashtraचा राजा एकच टायगर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. टायगर दर्शन झालं भाऊ, पैसा वसूल. हा बा. हे याच्यात फिमेल टायगर आहे अडी असेल या झाडाच्या खाली अंधारासाठी मस्त गरम बसेल आहे बाई. वा रे वा. पुढे जाऊन पाहतो बा दिसते काय. ए, हे बा, हे, हे, हे. दिसले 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 दिसले. हे ते. हा, तिकडे पाहू राहील ते. अरे काय लोक बोलतात बे. त्या बसमध्ये आपल्यासोबत होते पाटील फॅमिली, ते आता माझ्यासमोर आहेत, त्यांनाही काही बोलायचं आहे. पाटील सर आहेत.
नमस्कार सगळ्यांना. आज आमची जी गोरेवाडा टूर trip होती ती खूपच खूपच छान झालेली आहे आणि आम्ही प- पूर्ण पैसा वसूल परफॉर्मन्स ज्याला म्हणतात अगदी तेच आहे. आणि आम्हाला सगळ्यात पहिल्या ज्या टूर होती त्याच्यामध्ये आम्हाला तीन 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 लेपर्ड लेपर्ड त्याच्यामध्ये चार सेक्शन्स होते, जसं यांनी सांगितलेलं ऑलरेडी तुम्हाला. चार सेक्शन, पहिल्या पहिल्या सेक्शनमध्ये लेपर्ड दिसले आम्हाला, तीन तीन लेपर्ड दिसले. टोटल चार लेपर्ड मधनं तीन लेपर्ड दिसणं हे रेअर मोमेंट असतो.
तर भाऊ हे होतं Balasaheb Thackeray Gorewada International Zoological Park Nagpur. अपेक्षा करतो की तुम्हाला हाही ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव विसरू नका, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हटलेलंच आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.